अंतःकरणातून मनातून कौतुक करतो आणि तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. विठाला विठाला. खर तर बॅनरवर मला नाव वाचून इतका मोठा आनंद झाला. या नगरचं नाव आहे आदर्श नगर. काय नाव आहे? आदर्श नगर. बऱ्याच वेळेला अशा घटना घडल्या जातात का नावासारखं वागता येईलच याची शक्यता कमी, पण नाव असावं आणि नावासारखं कार्य घडावं त्या कामाला जोडच नाही. विठाला विठाला. किंबहुना काहींचे नाव फक्त नावालाच असतात. काय काहींचे नाव नुसते नावालाच असतात. बऱ्याचशा जागेला असे नाव दिले, शांतीनगर. जाग्या जागेला भागाला काय नाव दिलं? शांतीनगर. दररोज एक मर्डर. शांतीनगर रोज पोलीस चौकीला. म्हणजे ज्या भागात राहिला त्या भागाचं नाव काय आहे? शांतीनगर. अजिबात शांती नाही, सगळे राहणारे अशांत वातावरणात आहेत. पुढे ऐका ना, सातपूरला गेल्याच्या नंतर असं नाव ऐकायचं तर अशोक नगर. सगळे माणसं शोक करणारे. नाव काय आहे? अशोक नगर. नावाला महत्व नाही, नावाशी वागणं हे मिळतं जुळतं आलं पाहिजे. नाव म्हणले ज्ञानेश्वर, सही कर म्हटले म्हणतो नावा अंगठ्याला शाही. ज्ञानाचा तपास नाही, नाव ज्ञानेश्वर. नाव गंगाधर, आंघोळ नाही हप्ताभर. अरे काय ज्ञानेश्वर नाव आहे? नाव शांताबाई भांडायला लागली तर कुत्र्याची आई. लक्षात घ्या, या नगरला ज्यांनी नाव दिले ना आदर्श नगर, त्यांना नमस्कार करतो आणि आदर्श नगर मधल्या सर्व भाविकांच्या चरणावरती नतमस्तक होतो का खरोखर आता हे आदर्श नाव तुम्ही सार्थक केलं. विठाला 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 विठाला. ऐका, या मंदिराचा पाया भरणी झाल्यापासनं कळसापर्यंत आपण आलोय. आदर्श नगर मधल्या प्रत्येक भाविकाचं योगदान या कार्यासाठी लागले. तरी सुद्धा माळीमध्ये एकशे आठ मणी असतात आणि पुढे काही गुरुमणी असतोय. ही माळ आहे, याच्यामध्ये एकशे आठ मणी आहेत. हाय का तुटली? ही माळ आहे आणि या माळेमध्ये काय आहे? गुरुमणी आहे.
याला गुरुमणी नाव दिलं. हा सगळ्यांचा बॉस आहे, हा सगळ्यांचा बॉस आहे. पण याच्या याला किती यातना आहेत हे फक्त यालाच माहिती आहे. जावे त्याच्या वंशा तेव्हा
तेव्हा जावे त्याच्या वंशा तेव्हा तेव्हा जावे त्याच्या वंशा तेव्हा
तेव्हा कळे.
तेव्हा जावे त्याच्या वंशा तेव्हा.
ऐका, हे एकशे आठ म्हणे येतात. आता बोलू नका ताई बाई आका, माझ्या चिंतनाला लागू देऊ नका धक्का, विचार करा पक्का. नऊ वाजेपर्यंत मला इथं बोलवलंय, फोन करताना इतका जोरात फोन केलेला आहे, मी ते सांगितलं नाही आता तुम्हाला. <laughs> मागचे फोन केलेले मी सांगणार नाही, फक्त माझी महत्वाची बांधिलकीची वेळ आहे. माझ्या वेळेमध्ये तुम्ही अतिक्रमण करू नका, नाही तर मी तुम्हाला खाऊन देणार नाही. विठाला विठाला. ऐका, हा गुरुमणी, हे सगळे म्हणे गुरु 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 कोणी कोणीकडे फिरतात, सगळे कोणीकडे फिरतात, पण याला हालायला चान्स नाही. पाठीमागून मण्याने दाबला आणि पुढून त्याला गाठ मारली. जसा प्रमुख माणूस असतो ना तो गुरुमण्यासारखा असतो. त्यांना कुठे जायचं काम नाही, त्याला असं हलवलं आणि फिट एका जागेवर बसवलं. विठाला विठाला. या मंदिराचं नियोजन, मंदिराची संकल्पना, मंदिराच्या कामासाठी ज्यांच्या मनामध्ये ही इच्छा निर्माण झाली त्यांचं नावच आहे कैलास. आदर्श तेही नावासारखं आणि नाव कैलास. आता भगवान भोलेनाथ कैलास पर्वतावर राहतात म्हणून ते इथं आले ना, जिथं कैलास तिथं भोलेनाथ. विठाला विठाला. कैलास पर्वतावर जसे भोलेनाथ असतात त्याप्रमाणे सन्माननीय आदरणीय कैलासजी भाऊ आहिरे, त्याचप्रमाणे चिंतामन. आता ही तर चिंताच करायचं काम नाही. कुठे आहेत मग दाखव, म्हणजे चेहऱ्यातून दर्शन होईल त्यांचं. समय घ्यायला गेले चिंतामन बापू आहेत का माग टोपीवाले? या ना पुढे या, बघूया तुमच्याकडे जरासं मला. आज सगळ्यांचे चेहरे दिसले म्हणजे समाधान आहे. विठाला विठाला. हो, जिथे चिंतामन आहेत ना तिथं चिंता करण्याचं कामच नाही. जिथं कैलासराम आहेत ना तिथं भगवान भोलेनाथ आलेलेच आहेत. आणि त्यांच्या सर्वांच्या पुढे राजेश, सर्व राजशाही कारभारी.
हा अतिशय पवित्र सुंदर अशा प्रकारचं नियोजन या भाविकांनी केलं आणि यांना साथ देणारे आपण सर्व भक्तमंडळ, आपण सर्वांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि दोन दिवस रात्रीचे kirtan ठेवले, एक काल्याचे kirtan आहे. माझं परम भाग्य असं आहे, हल्ली समाजकारण असेल, राजकारण असेल, सांप्रदायिक कारण का कार्य असेल, काय झालं काय माहिती, एकमेकाचं पटन. आमच्यातही असंच आहे बाबा, आमचं असंच आहे. एक महाराज आला का दुसरं येत नाही, दुसऱ्याचं नाव घेतलं का तिसरा थांबत नाही, तिसऱ्याचं नाव घेतलं का तो म्हणतो त्याचं काही खरं नाही. पण माझे स्टार आणि माझे योग असे आहेत का श्री हरिभक्तपरायण राम महाराज गणेशकर या काल्याच्या कीर्तनाचे कीर्तनकार ते माझ्या कीर्तनाला आज समोर हजर आहेत आणि म्हणून हा एक चांगला योग आहे. इकडे गायन गान गंधर्व आमचे खाडे महाराज, पुंडलिक खाडे, आपलं नाव लक्ष्मण चौधरी, आमचे प्रवीण महाराज, दरेकर महाराज, वा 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 वा, तुमच्या गावात पुढच्या आठवड्यात kirtan आहे हनुमान नगरला.
लक्ष्मण चौधरी चौधरी
आणि विनेकरी बाबा, आपलं नाव हा आहे बाबा, तुमचं नाव कडलक, कृष्णा महाराज कडलक, आपलं साऊंड सिस्टीम. हा, आता एक काम करा, महादेवाच्या पिंडीवर महादेवाच्या पिंडीवर बेलफूल वाहतो वाकून आणि सगळ्यांचं नाव घेतो, कैलास पाटलाचं नाव राखून.
विठाला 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 विठाला.
सगळ्यांचं नाव आलं ना आता, चला कीर्तनाकडे लक्ष द्या. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आहे. अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज भोलेनाथांच्या दरबारामध्ये गेलेले आहेत. भगवान भोलेनाथ ओम नमो शिव आदी कावडी घेंदी खांद्री मेळविली संत मांदी. भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे पहिले वारकरी कोण असतील तर ते भगवान भोलेनाथ आहेत. पुढे ऐका, हलाहल नावाचं विष प्राशन केल्याच्या नंतर ज्यांचा कंठ निळा झाला आणि या विष प्राशन केलेल्या विषयाचं पाचन करण्याकरता मी आता कुणाचं भजन करू म्हणून कैलास पर्वतावर जाऊन भगवान प्रभू रामचंद्राचं भजन करणारे पहिले भक्त भगवान शंकरचे. श्रीराम जय राम जय जय राम.
भजन करी महादेव देव, भजन करी महादेव, हो भजन करी महादेव देव, भजन करी महादेव.
राम पूजी सदा शिव भजन करी महादेव श्रीराम जय जय राम. भगवान भोलेनाथ बा पांडुरंग परमात्म्याचे एकनिष्ठ लाडके पहिले वारकरी. पुढे ऐका, काही माणसांकडे ऐश्वर आहे पण उदारता नाही. काही माणसांकडे ऐश्वर आहे पण उदारता नाही. काही माणसाकडे उदारता आहे पण ऐश्वर नाही. आणि काही माणसाकडे देवानं ऐश्वर दिलं आणि उदारपणाही दिला. विठाला विठाला. काही माणसांकडे ऐश्वर, एवढं गडगंज देवानं ऐश्वर दिलंय पण उदारता अजिबात नाही. अख्ख्या कॉलनीतला एक नंबरचा श्रीमंत आणि अख्ख्या कॉलनीतला एक नंबरचा कंजूस चिक्कू चिक्कू. बँका कणायला लागल्या, सोन्या नाण्याने घरातले माणसं वाकायला लागले, पण मंदिराकडे लोक आले आणि त्यांनी सांगितलं, <laughs> साहेब महाकालेश्वर मंदिराचं बांधकाम आपल्या परिसरामध्ये चालू आहे आणि तुमच्यासारख्याकडनं काही मदतीची आवश्यकता आहे, थोडी मदत केली तर कार्याला पाठभार लागेल, आम्हाला बरं वाटेल. तो म्हणतो हा हा इथं नाही द्यायचं मग कुठे द्यायचं, अशा कामाला नाही मग कशा कामाला. तुमच्यासारखे माणसं आज आमच्या दारामध्ये आले, तुम्हाला येऊन मग पाठवलं म्हणजे आमचं हे कसं चालेल. एक काम करा, अं,